नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Nagesh Holkar. आजचा आपला विषय आहे भारतातील महान स्त्रिया. भारतात अनेक महान स्त्रिया झालेल्या आहेत. त्या महान स्त्रियांमुळेच भारत महान आहे. या सर्व महान स्त्रियांची माहिती, त्यांचा इतिहास आपण बघणार आहोत. सर्वप्रथम एक महान नारी, ईश्वरी अवतार, देशरक्षक, रणरागिणी, लोकमाता, राजमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास आपण बघणार आहोत. अहिल्यादेवी होळकर ह्या महान, सर्वात महान होत्या. त्या भारतात महान, जगात महान होत्या. त्या देशप्रेमी, सहिष्णू, ममताळू, प्रेमळ, मायाळू होत्या. तसेच त्या जनहितकारी, जनकल्याणकारी होत्या, परोपकारी होत्या. त्या ज्ञानी, महाज्ञानी, महापराक्रमी, महाबुद्धिमानी, कर्मयोगिनी, सत्यवादी होत्या. अपार त्यांना दूरदृष्टी होती, अपार त्यांना दूरदृष्टी होती. त्या तत्वज्ञानी महाराणी होत्या. आदर्शवादी, उदार, अपार धैर्यशाली होत्या. त्या जनउद्धारी, देश उद्धारी होत्या. त्या अपार कष्टाळू, धैर्यवादी, तल्लख बुद्धीच्या महाराणी होत्या. त्या जनाच्या आईसाहेब, देशाची माता तर साऱ्या जगाच्या आई होत्या. <clears throat> त्यांनी जगाला अनमोल मूल्यवान संदेश दिला, क्रांतीची प्रेरणा दिली. त्यांच्यामुळेच भारताला, जगाला एक नवी दिशा मिळाली, क्रांतीची लहर उसळली. त्या सर्वधर्म समभावी होत्या, गरिबांचा सहारा होत्या, दीनदलितांचा आसरा होत्या, तर सर्वसामान्यांचा त्या सहारा होत्या. त्यांना गोरगरिबांची, सर्वसामान्यांची, दलितांची अपार कळवळा होती. त्यांनी अनेक कष्ट, अनेक खस्ता खाऊन, अनेक खस्ता खाऊन, अनेक कष्ट करून त्यांनी जनतेला सुखाचा घास दिला, सोन्याचा घास दिला. तसेच ज्ञानाची चावीसुद्धा त्यांनी दिली. प्रजेची त्यांना तळमळ होती, चिंता होती, काळजी होती. भारत देश हा सर्वगुण संपन्न व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांनी ती इच्छा पूर्ण केली. त्या अपार करुणादायी होत्या. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा संदेश त्यांनी भारताला व जगाला दिला. त्यांनी लोकशाहीचा पुरस्कार केला. अस्पृश्यतेचे त्यांनी उच्चाटन केले. तसेच हुंडा पद्धतीचेही त्यांनी उच्चाटन केले. सामाजिक एकता त्यांनी प्रस्थापित केली. विरोधकाचा विरोध झुगारून, अनेक खस्ता खाऊन, अनेक संकट, त्रास, वेदना सहन करून त्यांनी देशाचा, जनतेचा उद्धार केला. अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपराचा त्यांनी बिमोड केला. त्यांनी मुलींना, स्त्रियांना शिकवले, घडवले आणि त्यांचा मान सन्मान वाढवला. गरिबांना, सर्वसामान्यांना, दीनदलितांना न्याय मिळवून दिला. जागोजागी त्यांनी मंदिरे, शाळा, वसतिगृहे, आश्रमशाळा उभारल्या. लोकांना ज्ञानाची दारे त्यांनी खुली करून दिली. अशा प्रकारे माता अहिल्या ह्या ईश्वरी अवतार होत्या, शिव आराधिका होत्या. त्यांना जनतेची, प्रजेची फार काळजी होती, चिंता होती. अशा प्रकारे संपेता संपेना, शब्द कमी पडतील एवढी त्यांची वीरगाथा, गुणगाथा, कर्मगाथा, कीर्तिगाथा आहे.
अशाच अहिल्यादेवी होळकरवर एक छोटंसं गाणं आहे. माता माता अहिल्या माता, माता माता अहिल्या माता, लोकमाता राजमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता, माता माता अहिल्या माता. जगात महान, भारतात महान, जगात महान, भारतात महान, गुणवान अपार दयावान, अतिशय उदारशीलवान, माता माता अहिल्या माता. ज्ञानी महाज्ञानी वीर थोरनी, ज्ञानी महाज्ञानी वीर थोरनी, दूरदर्शी धोरणी रणरागिणी, अत्यंत बुद्धिमानी, माता माता अहिल्या माता. लोकशाही उद्गाता, शूरवीर साहसी ज्ञानमाता, माता माता देवी अहिल्या माता. रचली जीने सुशिक्षितपणाची गाथा, माता माता अहिल्या माता. सत्यवादी परोपकारी, अमाप सुंदरता, सुखी समृद्ध झाली देश जनता. सत्यवादी परोपकारी, अमाप सुंदरता, सुखी समृद्ध झाली देश जनता. प्रेमानं जिच्या कर्तव्याने भारावून गेली जनता. अपार आहे त्यांची वीरगाथा, माता माता अहिल्या माता. देश उद्धारी जन उद्धारी, परोपकारी अनमोल मूल्यवान, अनाथांची कैवारी, माता माता अहिल्या माता. प्रेरणादायक शिक्षणतारक, साहसी धडाडी क्रांतिकारक, शिव आराधिका समाजसुधारक, देशरक्षक देशप्रेमी माता, माता माता अहिल्या माता, माता माता अहिल्या माता, माता माता अहिल्या माता. अशा प्रकारे या माता अहिल्यांची वीरगाथा अपार आहे. त्यांचं वर्णन करणं अशक्य आहे, एवढी त्यांची वीरगाथा, शौर्यगाथा अपार आहे. धन्यवाद.